गुळवंची तालुका उत्तर सोलापूर येथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यात गेलेल्या जवळपास चोवीस म्हशींचा मृत्यू झाला. हा प्रकार वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे घडला असून संबंधित पशुपालकाला त्याच्या म्हशींची तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या चोवीस म्हशी होत्या. गुरुवारी त्या नेहमीप्रमाणे चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावातच असलेल्या ओढ्यात उतरल्या. मात्र विजेची तार तुटून त्या ओढ्यात पडली होती. त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता. याची कल्पना पशुपालक भजनावळे यांना नव्हती. ते लक्षात येईपर्यंत पाण्यात उतरलेल्या म्हशी गतप्राण झाल्या. हे लक्षात येताच भजनावळे यांनी उर्वरित म्हशींना त्या पाण्यात जाण्यापासून रोखले. त्यामुळे चार म्हशींचा जीव वाचला. या घटनेची तात्काळ कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली असून महसूल प्रशासनाने पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमधून या संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक मदत करावी अशी गुळवच अशी मागणी गुळवंची ग्रामस्थांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.